सॉफ्टवेअर इंजनिअर महिलेला टास्क फ्रॉडच्या जाळ्यात ओढून 30 लाखांना गंडवणाऱ्या टोळीतील दुकलीला केरळमधून अटक करण्यात आली आहे. सायबर पोलिसांनी ही कारवाई केली. अब्दुल वाहिद कबीर वय 25 आणि रिझवान मुनीर वय 25 अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मुंबईतील रहिवासी असलेल्या 35 वर्षीय सॉफ्टवेअर इंजनिअर महिलेला व्हॉट्सअपवर हॉटेल रेटिंगबाबत जॉबची माहिती मिळाली. सुरुवातीला त्यांनी लिंकवर क्लिक करत हॉटेल रेटिंग देताच खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. सावध जाळ्यात येताच ठगांनी टास्क जॉबची ऑफर दिली. महिलेने विश्वास ठेवून गुंतवणूक केली. यामध्ये 30 लाख गमावल्यानंतर आरोपी not reachable झाले. तसेच ग्रुपमधूनही त्यांना काढण्यात आले. अखेर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवत तपास सुरू केला. अखेर सायबर विभागाकडे प्रकरण येताच त्यांनी तपास सुरू केला. तांत्रिक पुरावे तसेच बँक व्यवहाराच्या माहितीतून पोलीस दोघांपर्यंत पोहोचले. त्यामध्ये जवळपास 35 व्यवहारात महिलेने हे पैसे गमावले होते. यापैकी 59,000 वाचवण्यात पोलिसांना यश आले. कबीर हा गारमेंटचा व्यवसाय करत असल्याचे सांगितले, तर रिझवान मेकॅनिकल इंजिनियर आहे. पोलिसांकडून 16 बँक खात्यांचा तपास सुरू आहे. त्यापैकी एक बँक खाते रिझवानचे निघाले. अब्दुल बँकेतून पैसे काढण्यासाठी गेलेला असताना त्याचे फुटेज पोलिसांच्या हाती लागताच त्यालाही अटक करण्यात आली. या प्रकरणातील अन्य साथीदारांचा शोध सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.